प्रभाग क्रमांक सहा मधील ताठेनगर परिसरातील पुलाच्या कामाचा शुभारंभ ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी माजी महापौर बाबासाहेब वाकळे, नगरसेविका वंदना ताठे, प्रमोद ताठे, विलास माने, मनोज खेडकर, मयूर ताठे, किशोर सुपेकर, मीना पवार, नीला जगताप, कल्पना रांधवणे आणि नागरिक उपस्थित होते. ताठेनगर परिसरात असलेल्या ओढ्यामुळे जाण्या येण्यास मोठी अडचण होत होती. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि खासदार सुजय विखे पाटील यांनी या पुलासाठी निधी उपलब्ध करून दिला. आज या पुलाच्या कामाचा शुभारंभ होत असल्याने लवकरच हा पूल तयार होऊन नागरिकांची मोठी सोय होणार आहे. प्रभागातील नागरिकांच्या प्रश्नांना नेहमीच आपण प्राधान्य देत ते सोडवले असल्याचे नमूद करून विकास कामाच्या माध्यमातून आपण कायम नागरिकांच्या संपर्कात राहू असे माजी नगरसेविका वंदना ताठे यांनी यावेळी स्पष्ट केले. पावसाळ्यात ओढ्यामुळे नागरिकांना जाण्या येण्यास मोठी गैरसोय होत होती. आज कामाचा शुभारंभ होत असल्याने पुलाचा प्रश्न मार्गी लागल्याबद्दल नागरिकांनी समाधान व्यक्त केले.
या दक्षिणेचे खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी जो निधी दिला, त्या निधीमधून ताठेनगरमध्ये पुलाचं होत आहे, पण सर्व नागरिकांना पुलामुळे त्रास होता तो ध्यान आपल्या या करून आज पुलाला पूल आहेत. तसेच ह्या परिसरातील नागरिकांची बऱ्याच दिवसांची मागणी होती, कारण पावसाळ्यामध्ये खूप पाणी यात येत होतं. आपण सहा के विविध कामं झाले आहेत, ओपन स्पेस असेल, ड्रेनेज असेल, असे विविध कामं पाच काळात केले. या जे थोडेफार कामं राहतील ते नक्की आपण चांगले करू.
परिसरमध्ये ताठेनगरमध्ये पुलाचं उद्घाटन माननीय महापौर बाबासाहेब वाकळे यांच्या हस्ते संपन्न होत आहे व इतर माता महिला व पुरुष वर्ग. तर हे पुलाचं काम भरपूर प्रलंबित होतं, ते आपण खा पाटील व सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनातून निधी उपलब्ध करून त्यांनी दिला, त्याबद्दल मी त्यांचं आभार व्यक्त करते व माझे दोन शब्द संपवते.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.